या भारताचे आधुनिक विचारवंत म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे प्रणेते राजर्षी शाहू महाराज, तुम्हाला आणि मला ज्यांनी माणूस म्हणून जगायला शिकवलं आणि घटनादत्त अधिकार दिले ते परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मराठी मनाचे मानबिंदू हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे या सर्वांना वंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित माझे मार्गदर्शक मिलिंदजी खानोलकर आणि या विचार मंचावरील माझे सर्व सहकारी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, अतिशय फार वेळा फार कमी वेळामध्ये आपण या सभेचं आयोजन केलंय आणि महिलाही हजर आहेत मोठ्या प्रमाणावरती. मी पुन्हा सांगतो, मी जास्त वेळ घेणार नाही. फक्त मी आपल्याला ही विधानसभा का लढायची आहे तर या तालुक्यामध्ये जो काही अनागोंदी कारभार सुरू आहे त्याच्या विरोधात कोणीतरी जिवंत आहे. आपण मेलेल्या माणसांसाठी लढणारी माणसं आहोत, तिथं आपल्याला आता जिवंत माणसांसाठी लढायचं आहे. त्यामुळे कोणीतरी पुढाकार घ्यायला हवा होता, म्हणून माझ्या सर्व सहकाऱ्यांनी मला आग्रह केला आणि मी तो पुढाकार घेतलाय. एकशे बत्तीस विधान नालासोपारा विधानसभेमध्ये एक राजकीय अशी विचित्र परिस्थिती तयार झाली होती. माझे मित्र अनिल चव्हाण यांनी सांगितलं, तर त्याही विचित्र परिस्थितीतून मार्ग काढून लढायचं ठरवलं. सर्व सहकारी खांद्याला खांदे देऊन उभे राहिले. कशासाठी उभे राहिले? पस्तीस वर्ष या नालासोपाराची वाताहत झाली, मूलभूत सुविधा आपल्याला मिळत नाहीये, यासाठी उभे राहिले. जनावरांपेक्षा बिकट अवस्थेमध्ये आज कितीतरी झोपडपट्ट्यांमध्ये किंवा चाळींमध्ये माणसं राहतात, त्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी आपण लढलं पाहिजे, म्हणून या ही विधानसभा आपण लढवतोय. या पस्तीस वर्षामध्ये अगदी तुम्ही माळजीपाडा पासून घेतलं, कामण, कोमण, चंद्रपाडा, तिथून आलात गोकिवरा, वालीव, पेल्हार, त्यानंतर संतोष भवन पर्यंतचा सगळा भाग, बिलालपाडापासून सगळा भाग, मोरेगाव, पुढे विरारला गेला तर सहकार नगर, घासकोपरी, चंदनसार सगळा भाग उद्ध्वस्त झाला आहे. थोड्याही नागरी सुविधा नाहीत. पस्तीस वर्ष ज्यांना सत्ता दिली, महानगरपालिकेत राक्षसी बहुमत दिलं, एकशे वीस नगर नगरसेवकांपैकी एकशे चौदा नगरसेवक तुम्ही दिले, या वसईने दिले. काय मिळालं त्याच्या बदल्यात?
मूलभूत सुविधाही नाहीत, साध्या मूलभूत सुविधा नाहीत. मी सर्व भाषणांमध्ये किंवा जिथे जिथे जातो तिथे एक उदाहरण नेहमी देतो की त्या सहकार नगरमध्ये जिथून आमदार आणि त्यांचे नगरसेवक सातत्याने पस्तीस वर्ष निवडून येतात, त्या सहकार नगरमध्ये एक विठुरवाडी चाळ अशा रूम्स आहेत, चारशे चारशेच्या रूम आसपासच्या रूम्स आहेत, एकोणीसशे पंच्याण्णव पासूनच्या रूम्स आहेत. चारशे रूम मध्ये ॲव्हरेज चार लोक जरी पकडली एका रूम मध्ये तर आसपास जवळजवळ दीड हजार किंवा सोळाशेच्या आसपास तिथे लोक आहेत. शौचालय किती? पाच महिलांना आणि पाच पुरुषांना. पस्तीस वर्ष झाली ही अवस्था आहे, पस्तीस वर्ष ही अवस्था आहे. मी जेव्हा फिरताना बरं हे असे विठुरवाडी सारखे जवळजवळ दहा ते बारा बारा असे परिसर आहेत या नालासोपारा विधानसभा मतदारसंघात. लाज वाटायला पाहिजे, लाज यासाठी वाटायला पाहिजे जेव्हा तुम्ही छाती ठोकून सांगता की आम्ही विकास केलाय. पस्तीस वर्ष पस्तीस वर्षाचा हिशोब द्या आता तुम्ही, कारण एकोणीसशे पंच्याण्णव पासून त्या लोकांना जर फक्त पाच महिलांसाठी आणि पाच पुरुषांसाठी शौचालय असतील तर खरोखर त्याची लाज वाटली पाहिजे. काय करायचं होतं? आम्ही अवघ्या पंधरा दिवसात तिथे चाळीस टॉयलेट सँक्शन करून आणले, अवघ्या पंधरा दिवसात. जी कामं होण्यासारखी आहेत ती जर होत नाही, तुम्ही करू शकत नाही, तर आपणही वसईकरांनी विचार करायला पाहिजे की आपण कोणत्या लायकीचे प्रतिनिधी निवडून देतोय. कधी करणार आपण हा विचार? ट्रॅफिकची व्यवस्था काय? मला अजून आठवतं यांचं दोन हजार चौदाचा जाहीरनामा घ्या, बहुजनचा दोन हजार एकोणीसचा जाहीरनामा घ्या, सतरा उड्डाणपूल आम्ही करणार आहोत. एक उड्डाणपूल झाला नाही चौदा पासून. विरारच्या उड्डाणपुलाला दहा वर्ष लागली, दुसरा उड्डाणपूल बनतोय सात वर्ष झाली, त्याचा अजून पत्ता नाही काय झालं त्याचं. खरं तर गिनीज बुक मध्ये जायला पाहिजे ते उड्डाणपुलाची बांधकाम. कुठेतरी आपण जागृत व्हायला शिकलं पाहिजे. आता या नालासोपाऱ्यामध्ये सर्वात जास्त मध्यम वर्ग आणि लोअर मिडल क्लास राहतो. कित्येकांची मासिक आय ज्याला म्हणतात ती दहा हजार, बारा हजार, पंधरा हजार पर्यंत आहे. उपचार घेताना काय अवस्था होते? एकही पालिकेचं हॉस्पिटल नाही आपल्याकडे. पस्तीस वर्ष झाले विकास केला म्हणून सांगतात, त्यांना जाब विचारायला पाहिजे. लाख रुपये, दीड लाख रुपये, दोन दोन लाख रुपयाची बिल होतात खासगी हॉस्पिटल्समध्ये. या बाप बेट्यांनी मिळून जवळजवळ आतापर्यंत पस्तीस वर्षात पाचशे हॉस्पिटलची उद्घाटने केली, पण एकही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांना उघडता आलं नाही, कारण यांचा हा पिंड नाही. हे धंदेवाले आहेत, लक्षात ठेवा, हे व्यापारी आहेत. या व्यापाऱ्यांना घरी बसवायची वेळ आलेली आहे.
काय लागतं हॉस्पिटलची आरक्षण ताब्यात घ्यायला? एवढं राक्षसी संख्याबळ तुमच्याकडे आहे, हॉस्पिटलची आरक्षण तुम्हाला घेता नाही आली, शाळेची आरक्षण घेता नाही आली. जवळपास साठ भूखंड शाळांसाठी आहे, एक भूखंड अजून यांनी ताब्यात घेतला नाही किंवा त्याच्यावर महापालिकेमार्फत शाळा उभारल्या नाही. जिल्हा परिषद शाळांची अवस्था बघा काय. मला मी आमदार इथे आमदार क्षितिज ठाकूर यांची एक मुलाखत कोट करतो दोन हजार चौदाची, शंभर एकर मध्ये हे महाशय शाळा बनवणार होते.